शिंकत तर ठीक ठीक करत. तर जी मूर्ती आहे ती पाण्यात जास्त वेळ न बुडवता लगेच त्यांनी तिकडे घेतलेली आहे. आवडते एक वेगळीच पाणीपुरी न शोधून काढली.
सुजी.
तर बाबांनी इथे एक सुंदर गोष्ट सांगितलेली आहे आपली.
सांगितली.
अरे अरे अरे, गणपती बाप्पा.
काहीतरी पडलं.
आणि मला काहीच नाही घेऊन देत गाई.
मी ऑलरेडी भरपूर 10 वेळा शॉपिंग केलेली आहे. मी वर्षातनं पहिल्यांदा घ्यायला आलेलो आता.
कधी हे बोल नाही.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. ॲक्च्युली हा विसर्जनाचा व्लॉग आहे. आपल्या घरी गणपती 11 दिवस असतो. विसर्जन उद्या आहे, पण आज एक स्पेशल इव्हेंट आहे. सो कुणी गेस करू शकत असला व्हिडिओ पॉज करून गेस करा. उद्या 6 सप्टेंबर आहे, आज 5 सप्टेंबर आहे. तर थोडंसं 5 सप्टेंबरचं महत्त्व आपण पप्पांना विचारूया.
हे आईचे
मी व्हिडिओ
वैभव इकडं शॉर्ट काढत आहे.
कुठे आहे?
कोरे मॅडमांना चष्मा हवा आहे, तर त्यांची सून चष्मा आणायला गेलेली आहे. मम्मी पप्पा, 5 सप्टेंबरचं थोडं महत्त्व सांगा काय.
नाही दिसला चष्मा तिथं.
5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन साजरा केला जातो.
राधाकृष्ण.
डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली
हम्म
यांचा जन्म ना 5 सप्टेंबर रोजी झाला.
जन्म.
त्यानिमित्ताने आपण 5 सप्टेंबर हा दिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो.
हम्म. तर बाबांनी इथे एक सुंदर गोष्ट सांगितलेली आहे आपल्याला.
आज शिक्षक दिन. शिक्षकाकडे दोनच रंग असतात, एक म्हणजे पांढरा खडू आणि दुसरा म्हणजे काळा फळा. पण ह्या दोन रंगातून शिक्षकांनी अनेक रंगाचे, अनेक ढंगाचे, अनेक प्रकारचे विद्यार्थी घडवतात.
सौ कोरे मॅडम आणि कोरे सर आमचे पहिले शिक्षक, या दोघांचा आम्ही छोटंसं मनापासून आभार व्यक्त करणे आणि अभिनंदन करतो शिक्षक दिनानिमित्त. तर द्या एक एक फुल. वैभव ये.
पहिलं तू दे ना वहिनी.
वहिनी आणि मी देऊ काय? मी कॅमेरा पण धरणार. ठीक आहे, असं देतो.
तू वेगळं दे ना त्यात.
नाही नाही.
बसून दिलं पाहिजे होतं आपल्या तिघांनी.
थांब, मला पण पडू दे ना.
माझी इच्छा काय होती माहितीये का, आपण तिघं पण असे देऊ, आपण असे हे उभे राहतो दोघं
काढू ना फोटो काढू तस.
आणि तिघांनी आपण असं द्यायचं.
शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दोघांना पण.
ठेव पण.
शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी तर म्हटलीच नाही.
Happy teachers.
कसा बाय वाटत.
Happy teachers day.
तर इकडं वैभवनं वहिनीला फुल दिलेलं आहे.
ए बाबा,
मला वगैरे काय देऊ नकोस बाबा.
हा, मी शूट करीन.
अरे happy Teachers day.
Happy teachers.
माझं काय बोलतोस का काय आता?
Mummy पण सांगितली.
अरे अरे अरे
अरे मम्मी पण.
थांब, मीच पडतो तुझ्या, तू पण गुरु आहेस ना. तर जसे हे आपले गुरु आहेत तसे हे पण अवघ्या महाराष्ट्राचे गुरु आहेत. आणि आपल्या घरी अजून पण सगळ्या जगाचा गुरु किंवा जगाचं दैवत, 14 विद्या 64 कळांचा गोसावी गणपती ज्याला म्हणतात ते सुद्धा आहे. किती मोठी गोष्ट आहे की गणपती आणि शिक्षक दिन एकत्रच आहे. निमित्त पप्पा पण मम्मीला देत आहे. सौ कोरे मॅडम यांना,
आई घरी नव्हता तेव्हा असं सोनं सोनं वाटत होता, आता बघा.
Kore sir,
Happy teacher day.
Thank you. सर्व मुलांना आज शिक्षक दिनाचा शुभ आशीर्वाद असेच आहेत की फार मोठे ते आयुष्यात यश गाठत राहो व यशस्वी हो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव
ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः.
सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः.
One day later.
तर गाईज फायनली गणपती विसर्जनाची वेळ आलेली आहे आणि आज मम्मीचं ऑफिस होतं म्हणून मम्मी कामाला गेलेली आहे आणि वैभव इथं तयार होऊन थांबलेला आहे. मागं आपले बाप्पा आहेत आणि पप्पा तयारी करतायत आणि कांचना आता आवरते आहे. सो फायनली गणपती विसर्जनाची वेळ आलेली आहे अँड it's sad but पुढच्या वर्षी परत येणारच आहेत बाप्पा आणि बाप्पा नेहमी आपल्या सोबतच असतात. सो चला तर आता फायनल आरती वगैरे इथं एकदा करतो आणि विसर्जनाआधी एकदा आरती असतेच. चला तर आरती करून घेऊया आत्ताची आणि विसर्जनाला गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आपण नदीत विसर्जन नाही करत, तिथं असे सार्वजनिक कुंड ठेवलेले असतात त्यामध्येच शक्यतो विसर्जन करतो. सो प्रदूषण वगैरे टाळता येईल. पुढच्या वर्षी ह्या मूर्ती रिपेंट करून वापरल्या जातात. तर चला करूया विसर्जनाची तयारी.
हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Ganpati Bappa.
पुढच्या वर्षी
लवकर या.
तर आपली फायनली घरातली आरती झालेली आहेत, दोन आरत्या घेतलेल्या आहेत आणि <clears throat> आता गणपती आपल्याला घ्यायचा आहे आणि तिकडं विसर्जनासाठी जायचं आहे. चला तर कंटिन्यू करा.
मोरया.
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 धर.
पुढच्या वर्षी लवकर या. 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती निघाले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
काहीतरी पडलं.
काय चला.
मंगल मूर्ती मोरया.
खाऊ नकोस.
खाऊ नको.
ठेवते तुझ्यासोबत.
ए बाबा, खाऊ नको.
का खायचं असतंय रे हे?
गणपतीचे मोदक खाऊन राहिला गाईज हा.
हे खाऊ काय पप्पा गणपती?
नको.
हा?
विसर्जन करावं लागतं.
खा ना, त्याला काय?
खायचं असतो.
चल.
चलो.
चैन
पळे ना आम्हाला. गणपती बाप्पा सरले.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया.
मोरया. मोरया, लवकर या. 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती निघाले गावाला,
चैन पळे ना आम्हाला.
मोरया मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती निघाले गावाला, चैन पडे ना आम्हाला. निर्माल्यासाठी पण इथं आहे बघा.
सांग.
तर गाईज, फायनली आपण इथं आलेलो आहोत आणि आता आरती वगैरे चालू आहे आपली. आणि एवढ्या दिवसात एवढं निर्माल्य जमा झालेलं आहे आणि हे निर्माल्य असं कुठेही टाकून द्यायचं नाही. इथं सोय केलेली आहे निर्माल्याची, ते योग्य तर ते योग्य निचरा करतात. सो हे महत्त्वाचं आहे गणपतीच्या सणांमध्ये की आपण कुठेही कचरा न करणे, निसर्गाची काळजी घेणे. शेवटी सगळी सृष्टी बाप्पाची आहे, इतर प्राणीही बाप्पाचे आहेत. सो तो सगळा विचार केला पाहिजे. आणि आता आपण पूजा करू आणि गणेश मूर्ती इथं कुंड आहे त्यामध्ये सोडू.
कुठं?
इथं. घरात असं करायचं विचार कोल्हापूरला.
हा, घरात. घरात मला वाटलं तसं करायचं.
आहेत का बिहारी?
वाढव नारळ. ठीक आहे, ठेवा ते.
अष्टगंध लावलंस दादा.
ठीक आहे बाळा.
आता
पुढच्या वर्षी
लवकर या,
लवकर या.
गणपती बाप्पा
लवकर या.
मोरया.
मोरया,
मोरया.
उभा व्हिडिओ काढ माझा.
तुझ्या मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया,
मंगल मूर्ती मोरया.
मोरया,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया,
मंगल मूर्ती मोरया.
मोरया,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया,
मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
तर गाईज, तर जी मूर्ती आहे ती पाण्यात जास्त वेळ न बुडवता लगेच त्यांनी तिकडे घेतलेली आहे. सो त्याला परत पुढच्या वर्षी रियूज करतील, ते विकतील, काही करतील, पण त्याच्यामुळे निसर्गाला हानी नाही होणार. ही एक चांगली गोष्ट आहे. सो
आणि आमचं विसर्जन झालेलं आहे.
अशा पद्धतीनं बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. आमचं कसं काय, तुला पण बुडवतो का?
आमचं विसर्जन.
तर हे असं म्हणजे इथं जे पण कुणी नगरसेवक वगैरे आहेत आमचे, त्यांनी हे सगळं अरेंज केलेलं आहे आणि ही चांगली गोष्ट आहे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून. आणि जे निर्माल्य आहे ते सुद्धा त्यांनी तिकडं कलेक्ट केलेलं आहे. सो कचराही पसरत नाही. तर ह्या काही चांगल्या गोष्टी आपल्या भारतामध्ये सुद्धा आता इम्प्लिमेंट होत आहे. सो हीच म्हणजे खरी गणपती विसर्जनाची चांगली पद्धत आहे. किंवा मग मूर्त्या कागदाच्या विरघळणाऱ्या बनवून नदीत केल्या तरी ते हरकत नाही. आणि बायको तिकडे बोलवत आहे, चला तर जाऊया. सो गाईज, गणपती विसर्जन झालेलं आहे आणि आपण आलेलो आहोत इथं टेस्ट ऑफ इंदोरला. आणि थोडंसं काहीतरी असं पाणीपुरी वगैरे काहीतरी काहीतरी खाऊया, हिला आवडते. एक वेगळीच पाणीपुरी न शोधून काढली, तर ती सुजी पाणीपुरी मला माहीत नव्हती, म्हणजे ॲक्च्युली आहे ती आधीपासून, पण मला माहीत नव्हती, भारी लागते.
सुजी.
तर आता तिथं खायला गेल्यावर दाखवतो. आणि त्याच्यानंतर माझं फेवरेट इथं कोल्ड कॉफी प्यायला जाणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. चला तर जाऊया.
तो गाईज, इथे आलू टिक्की रगडा असं काही आणलेलं आहे आणि अजून आणायला गेलं तिकडे.
तो गाईज, ही आहे आपली ऑर्डर, बघू शकता तुम्ही. ही आहे सुजी पाणीपुरी, याचा शेप बघू शकता, काहीतरी वेगळाच आहे. आणि ही आहे आलू टिक्की, रगडा आलू टिक्की आणि पाणी असं सेपरेट दिलेलं आहे. इथं आम्ही दरवेळेस खातो, खूप छान वाटतं टेस्ट. चला तर खाऊ आणि मग भेटू. सो गाईज, तिकडचं खाऊन झालेलं आहे आणि हे बघा, हे माझ्या गळ्यात हिचं स्कार्फ टाकलेलं आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत दुर्गाची कोल्ड कॉफी प्यायला.
आम्ही म्हणजे ह्या पिते, पण मी नाही पिते.
हो, ही नाही पित.
मी बाहेरचं खात नाही.
हो, जास्त शानी आहे. तिथं सगळं तर खाल्लं त्या इंदोरच्या ह्याच्यावर.
अजून खायचं.
अजून खायचंय म्हणत आहे. बघितलं का गाईज, किती खायचं? पोट बिघडल तुझं, नको जास्त.
नाही बिघडत माझं, मी पचवते सगळं. तुझ्यासारखे नाजूक नाही मी.
बरोबर, नाजूक नाही का माझं शिंकत तर ए, छी छी करत. सो गाईज, मस्त आहे कॉफी. कधी आलात तरी तर ट्राय करा. जी कोथरूडवाली मेन ब्रँच आहे त्याची ती सब ब्रांच वाकडमध्ये काढलेली आहे, दत्त मंदिरच्या अपोजिट साईडला आहे. काही प्रमोशन नाही आहे, मला आवडते म्हणून तुम्हाला सांगतो. तो गाईज, हे बघा, पोटात राक्षस घुसलेला आहे. आता शेवपुरी मागवलेली आहे, खात आहे नुसती, खा म्हणती भूक नाही लागत मला. हे बघा,
कधी म्हटली? कबुली झूठ बोलते.
घरात भूक नाही लागत, भूक नाही लागत म्हणते. केवढं खात आहे बघा बाहेरचं. मी पण टेस्ट करूनच घेतो आता, घेतलंय तर. चला तर खाल्ल्यावर भेटूयात मग.
झुडिओमध्ये आलेला आहे फॉर्मल पॅन्ट घ्यायसाठी. बघा कसा बघतायत असले झुडिओ.
हो,
आणि मला काहीच नाही घेऊन देत गाईज.
मी ऑलरेडी भरपूर 10 वेळा शॉपिंग केलेली आहे. मी वर्षातनं पहिल्यांदा घ्यायला आलेलो असेल.
कधी हे बोलणं एक्सपेक्टेड नव्हतं मला तुझ्याकडून.
केली नाही का तू? अच्छा, बरोबर आहे.
लग्न झाल्यापासून केलीच नाही. 10 तास लावते आम्ही पोरी, फटाफट फटाफट घेतो. आणि हा बघा, देखो.
बघून घ्यावं लागते ना फॉर्मल पॅन्ट.
देखो देखो वांगा. आता हे गाईज, याला पॅन्ट आवडला नाही, मग आता माझ्या सेक्शन मध्ये घेऊन आला आणि लिपस्टिक घेऊन दिला. बघा, लिपस्टिक शोधत आहे.
हे धर, हे धर, ट्राय कर. हा.
ट्राय कर म्हणते.